नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय. आता पप्याने मंजूला फोन केलेला असतो आणि पप्या आता मंजूला म्हणू लागतो, मंजूताई, माझ्या आईसाठी मला साडी घ्यायची आहे आणि मला ना त्यातलं काहीच कळत नाही, तू माझ्याबरोबर येणार का दुकानात? तर इकडे आता मंजू पण ठीक आहे पप्या, मी येते तुझी मदत करायला असं म्हणते. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी आपण पाहतोय पप्याने मंजूला एका दुकानाचा पत्ता दिलेला असतो आणि तू तिकडे ये, मी थोड्याच वेळात तिथे येतो असं सांगितलेलं असतं. आणि मग मंजू आता त्या दुकानामध्ये जाते. तर त्या दुकानामध्ये पहिल्यापासून सत्या आणि स्वाती म्हणजेच पप्या आलेला असतो आणि सत्या आणि स्वाती आता कपड्यांची खरेदी करत असतात आणि हे पाहून इकडे मात्र मंजूचा आता खूप मोठा जळफळाट झालेला असतो. मंजू आता त्या दोघांकडेच पाहत असते. त्यानंतर आता खूप वेळ झालेला असतो पण पप्या काही तेथे येतच नसतो आणि त्यामुळे मंजू आता पप्याला फोन करणारच असते. तर इकडे पप्या म्हणजे स्वाती आता कपडे चेंज करण्यासाठी ती आता ड्रेसिंग रूममध्ये जाते. मंजू आता तिच्याकडेच पाहत असते. मंजू आता पप्याला फोन लावू लागते. तर इकडे आता पप्याने मोबाईल आपला सायलेंट केलेला नसतो, त्यामुळे पप्याचा मोबाईल आता जोरात वाजू लागतो. तर इकडे मंजू आता त्या रूमकडेच पाहू लागते आणि मी तर पप्याला फोन केला आहे आणि इकडून रिंग कशी ऐकू येत आहे असं ती आता विचार करू लागते. तर इकडे पप्या आता कसाबसा आपला मोबाईल एकदम सायलेंट करतो. तर मित्रांनो, आता मंजूला आता संशय आलेला आहे की नाही हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. आणि जर आता मंजूला सगळं कळालं तर पुढे काय होईल हे पाहणे खूप मनोरंजनीय ठरणार आहे. तर आता सत्याची गर्लफ्रेंड दुसरं तिसरं कोणी नसून तो पप्याच आहे हे मात्र आता मंजूला कळून चुकेल की नाही हे पाहणे खूप रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असे ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेचे येणारे पुढील सर्व अपडेट्स अगदी वेळेवर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.